नमस्कार. आज मी आपल्यासमोर हळदीचे गाणे सादर करीत आहे. चला तर मग बघूया हळदीचे गाणे. सोहळा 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 करूया हळदीचा सोहळा. सोहळा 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 करूया हळदीचा सोहळा. मांडवाच्या दारी आंब्याचे तोरण, मांडवाच्या दारी आंब्याचे तोरण. मामा मामी करती औक्षण, मामा मामी करती औक्षण. वाजंत्री सांगा तुम्ही वाजवायला, करूया लग्नाचा सोहळा. वाजंत्री सांगा तुम्ही वाजवायला, करूया लग्नाचा सोहळा. सोहळा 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 करूया लग्नाचा सोहळा. मांडवाच्या दारी वेळ माथनी, मांडवाच्या दारी वेळ माथनी. पूजा करती पाची सवाष्णी, पूजा करती पाची सवाष्णी. ब्राह्मण सांगतील पूजायला, करूया लग्नाचा सोहळा. ब्राह्मण सांगतील पूजायला, करूया लग्नाचा सोहळा. सोहळा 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 करूया लग्नाचा सोहळा. मांडवाच्या दारी हळदीचा थाट, मांडवाच्या दारी हळदीचा थाट. वधूवराला बसायला चंदनी पाट, वधूवराला बसायला चंदनी पाट. वराडी लागले हो नाचायला, करूया लग्नाचा सोहळा. वराडी लागले हो नाचायला, करूया लग्नाचा सोहळा. सोहळा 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 करूया लग्नाचा सोहळा. देवदिवाळीला होम हवन, देवदिवाळीला होम हवन. देवाचे लग्न लावतील ब्राह्मण, देवाचे लग्न लावतील ब्राह्मण. अक्षता घ्या तुम्ही करायला, करूया लग्नाचा सोहळा. अक्षता घ्या तुम्ही करायला, करूया लग्नाचा सोहळा. सोहळा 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 करूया लग्नाचा सोहळा. सोहळा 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 करूया लग्नाचा सोहळा. गाणे आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.